सो हे डॅम व्ह्यू रिसॉर्ट आहे, the cruise view आहे इकडे. हे बघ माऊ, इकडे बघ किती छान आहे.
गाईस, कशा आहात तुम्ही? हसताय ना? हसत राहा, कारण की हसण्याने पॉवर वाढते.
So yes, so welcome to our channel Aai and Hruday.
Aai
So आम्ही कुठेतरी चाललोय आत्ता फिरायला फ्रेंड सोबत.
जॉईन. पण मला सांगितलंच नाही कुठे चाललंय.
तुला नाही सांगणार कारण तू पचका करतो. सो आम्ही निघालोय. सो तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
सो
स्टे ट्यून.
का <laughs> आलोय आम्ही इथं गाडीत बसलोय.
आणि माऊ गाडी चालवतीये.
हम्म.
सगळे पुरी पुरी.
<laughs> काय बाई,
मग तो म्हणे जाऊ दे, पप्पा नाही म्हणताय ना, मी नाही जाणार.
जाऊन दे, पण काही नाही, हृदयांशला मजा येते मम्माची.
नाही तर त्याला यायचं होतं, याचं नाव काढलं ना तर चार वेळेस विचारून झालं त्याचं मला.
हा ना बेटा? हा, मम्मा सोबत आवडतं हृदयांशला आणि सगळ्या माऊ आहे.
तो येतोय ना, मी पण येणार आहे, मी पण येणार आहे.
हा ना?
दुपारपासून नाचत होता.
बाई, आता ही गाडी मला सुजातालाच देऊन टाकावं लागणार आहे.
हा ना मग
मी चालवली असती ना मस्त हळूहळू, आपण वेळेत निघालो असतो, मीच नेली असती.
तिला देऊन टाक म्हणजे पटकन जाऊ.
आता मी माझ्या स्पीडनी नेईन ना तर आपल्याला पोहोचायलाच टाइम होऊन जाईल.
सात वाजे ना पोचायला.
गेली होती ना, पण मीच नाही घातला.
पाहिले ना आता?
मी तिला बोलली होती वन पीस घालू.
यार तुम्ही
लेट कमर्स.
घेशील ना बाई?
वन पीस घालून आल्या.
हो
अगं मी घेईल, मीच घेणार होती, पण आता तू इतक्या आरामात आली आहे म्हटलं ही आता पाहिलं.
मग मी काय करू?
ना, आता जाऊन दे.
बस आता जोपर्यंत माझा कॉन्फिडन्स आहे तोपर्यंत बस.
घेते ना तू?
ती बहिणी आहे बघ.
काय सगळे जीन्स घातले का?
मग
तू काय मॉरल सपोर्ट देताय म्हणे तुम्ही, उशीर झाला ना आम्हाला.
मॉरल सपोर्ट देताय तू आम्ही तुम्ही आम्हाला उशीर झाला आम्हाला म्हणून.
नाही नाही, काय आता एवढ्या सीटा बसवायची.
दादा काय करतोय?
दादा बिस्किट दिलं त्याला खायला.
झोपतो का बघा, झोपला तर बरं होईल.
झोपणार नाही तो.
मला पण
शिने बाई, कसमदी आहे, कसमदी पट्टा आहे, कसमदी पट्टा.
कोण
प्रियंका.
मी.
पडले ना, पडले ना तर बघा.
अरे पण तिकडनं चला ना, तिकडनं चांगला रस्ता आहे.
उतरता येईल, उतरता येईल, काही विशेष नाही.
ये चल हृदयांश.
अरे त- दीदी, हे बघा, इथून या असं स्टेप स्टेप. मी एवढी पीएनसी बाई आहे, मी उतरली.
<laughs> बघा यांचे दोन सीझर, माझे दोन सीझर झाले, मी एवढ्या एवढ्या बनवायला म्हणे.
हृदयातलं बघा, तुम्ही चाललंय मस्त, त्याला बघा तो कुठं काय करू राहिला.
तो बघ.
ओ दीदी, तो पा.
अगं तो मला म्हणे मी तिकडनं येतो.
पण त्याला बघा.
हृदयांश तिकडनं यायचं होतं. चला, तो आम्ही आलोय आता कश्यपी डॅमला. खूप छान व्ह्यू आहे. हो,
नाही का? चला ना, या ना.
सो इकडे फोटोशूट चालू आहे. हृदयांश पाण्यात पाय पाय नाही टाकायचं.
ये का प्रियंका? ए बाई, ये ना.
आम्ही टाकायचो ना बाबांनी.
एकटी एकटी जाऊ दे कधी आमच्या दोघींचं काय.
हृदयांश कसं वाटतंय?
सांगू काय ते
छान वाटतंय.
तुझ्या का?
सुषमा, सुषमा से हाय. हृदयांच्या ब्लॉग मध्ये हाय कर.
का?
ही आहे सुषमा, सुजाता,
तुझ्यापेक्षा मला बोलायचा पिंड मिळाला.
मनीषा, प्रियंका.
हाय.
सो सगळे हृदयांशच्या माऊ आम्ही आज इकडे आलेलो आहो
अय बाई, येते का नाही? पाणीच उडवते, अजून फोटो काढायचे.
आणि इथे फोटो चालू आहे.
थांब, काढले काढले, जास्त झाले.
दोघी उभ्या राहता, दोघी उभ्या राहा पटकन एकमेकां. बरोबर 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 बरोबर.
ज्याचा हात गोरा आहे त्यांनी मला ठेवा.
माझा
मनीषाचाच आहे ना.
एवढ्या एवढ्या पाण्यात काय होतं?
बाबा, मला काहीतरी जोरात लागलं क्रॅक सारखं.
बघ इकडे, बघ इकडे, बघ इकडे, बघ इकडे.
नाही नाही, या उंच आहे ना, मग फक्त आपल्याला चेहरे घ्यायचे.
छोटे इकडे सो हे आहे कश्यपी dam. कश्यपी डॅमचे बॅक वॉटर हे. सो आम्ही आलो आज बॅक वॉटरला, सर्व लेडीज गँग, फक्त हृदयांश एक जेंट्स आहे याच्यामध्ये, पण आम्हाला मज्जा करायची होती म्हणून आम्ही आलो.
वाव,
आणि इकडे रिसॉर्ट्स आहेत, तुम्ही नॉनव्हेज पण खाऊ शकतात.
रिसॉर्ट
ती त्या रिसॉर्टची नावं नाही माहिती, पण आम्ही इथे जाणार आहेत. तर हे the cruise म्हणून रिसॉर्ट आहे. सो बघू आता टेस्ट कशी आहे. आणि आमची girls trip with one boy Hrudayansh कशी झाली बघूया आपण. हा ना, मज्जा आली पण खूप सारे फोटोज काढलेत.
गप्प गप्प, अजून खाल्लंच नाही काही.
हे बघा बॅकला पाणी कमी आहे पण ठीक आहे, छान आहे.
एक तास फोटो काढले मग. आता मला सवय झाली, मी जास्त फोटो नाही काढायचो ना, आता सवय झाली.
हा तर हृदयांश मस्त फोटो काढतो.
एक तास फोटो काढला होई.
ये माऊ इकडनं.
<laughs>
फोटोज अजून संपतच नाहीये, आता दगडांवर फोटोज चालू आहे.
मग अरे बाय, अजून दोन तास वाया जाईल. मी पण
हम्म.
व्हेज खात असेल तर व्हेजचा कमेंट द्या आणि नॉनव्हेज खात असेल तर नॉनव्हेज द्या.
हा.
आणि दोन्हीचं असेल ना तर दोन दोन वेळा सबस्क्राईब नाही ऐक ना.
हम्म. मग काय तू काय
आणि जर आणि जर दोन्ही आवडत असेल ना तर तीन वेळा येस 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 बोलायचं.
हम्म. असं असं बोलायचं.
हां
बर. सो पहाड पे से जा रे हम.
बाबा, छत्रपती के पास. मला तर काय
हा ए हळू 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 हळू
थांबा ना.
थांबणार आहे. इकडनं जाय बघ, इकडनं. इत नाहीये, इत नाहीये.
चल तू सोड.
सो हा व्ह्यू आहे.
चल अजून एक सोनं
सोनं नाही म्हणत त्याला, स्टोनच येते.
दोन म्हणजे स्वप्न.
हम्म. फोटो काढू शकतो बघ. ते बघ ना.
थांब ना मम्मा, असं असं फोटो घे नाही.
चल मी चालली इकडे.
हा मला खेळायचंय.
हे बघ वरती जा तू खेळ स्लाइड्सला
ए तू पण ये ना. ए तुम्ही पण या, तू पण ये, ये ना
जा न तू खेळ, मी आली वरतून. जा जा,
माझ्यासोबत कोणीतरी थांबायचं. ये तू ये.
आम्ही इथे वरतूनच बघणार ना.
ना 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 बस झोका आणि स्लाइडच आहे.
सो हे डॅम व्ह्यू रिसॉर्ट आहे, the cruise. So मस्त व्ह्यू आहे इकडनं. हे बघ माऊ, इकडे बघ किती छान आहे.
स्पायडरमॅन आले की एक मिनिट
स्टंट नाही करायची हा.
बघितला
हम्म, चल. या हॉटेलला होतो जेवण.
मित्रा
हॅलो, सो आता आम्ही आलोय घरी. येस, मजा आली का हृदयांश मामाच्या फ्रेंड सोबत? येस. आज अचानकच आमचा प्लॅन ठरला बाहेर जाण्याचा, पण हृदयांशला कंपनी नव्हती, पण ठीक आहे, हृदयांशने मज्जा केली, हो ना? सो तुम्ही पण नक्की एकदा कश्यपी डॅमला जाऊ शकतात, तिथे नॉनव्हेज छान भेटतं. ॲक्च्युली आम्ही ज्या the cruise हॉटेलला था जेवण केलं तिथे छान जेवण होतं, व्हेज पण छान होतं आणि नॉनव्हेज पण छान होतं, हो ना? मी व्हेजच खाल्लं, हृदयांशने नॉनव्हेज खाल्लं. आवडलं?
हा आता हा
फिश कसे होते? भारी होते ना? यम्मी होते.
मी नाही खाल्ले.
फिश नाही आवडले हृदयांशला, पण हृदयांशने बिर्याणी आणि खाल्लं. येस. सो कसं वाटलं तुम्हाला?
आमचा ब्लॉग आणि उद्या आम्ही परत काढणार आहे, कारण की
कसा वाटला आमचा हा गर्ल्स गँगचा ब्लॉग? छोटंसं आउटिंग होतं आमचं,
हा
हा ना? सो नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि तुम्हाला पण कुठल्या डॅमला जायला आवडेल किंवा अजून कुठला डॅम बघायला आवडेल हे पण तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मला असं वाटलं हा वाला डॅम पडायचा, खाली पाणी पडायचा डॅम वाटला.
हम्म. हम्म, नाही, हा वेगळा आहे.
त्याला डॅम डॅम फॉर म्हणता का डॅमर म्हणता? हा तुम्हाला का सर्वांनी आपली
सो सर्व सर्वांनी आई आणि हृदय चॅनलला सबस्क्राईब करा, कोणता दाबायला विसरू नका आणि ब्लॉग
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा विसरू नका आणि
ला प्रेम द्या.
प्रेम
सो कसा वाटला तुम्हाला व्लॉग, तर तुम्ही नक्की कमेंट करून आम्हाला कळवा.
ना आणि लेकोनला दाबायला विसरू
बेल आयकॉनला दाबायला विसरू नका आणि आमचे चॅनलला सबस्क्राईब करा.
ला सबस्क्राईब करा.
सो सर्वांनी आपली काळजी घ्या आणि आता उन्हाळा आहे, त्याच्यामुळे पाणी जास्त प्या, स्वतःला हायड्रेट ठेवा, हो ना? पाणी जास्त प्यायचं.
येस.
येस
आणि सगळ्यांनी न्यू ब्लॉग येऊपर्यंत काळजी घ्या.
येस, सो काळजी घ्या. So till then, take care.
Bye bye.